प्रभाग क्रमांक 2 मधून हेमांगी तेजस म्हस्कर अधिक मतांनी जे आहे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. प्रचंड उत्साह बघायला मिळतोय. दादा, काय बोलाल?
मला खूप आनंद होत आहे, कारण की इतिहास घडला आहे. वालिवली गाव बदलापूर नगर परिषदेमध्ये आतापर्यंत 30 वर्ष झाली, पण आमच्या वालिवली गावाला अजूनपर्यंत एकही नगरसेवक मिळाला नव्हता. पण आमच्या हेमांगीताई म्हस्कर यांच्या रूपाने आमच्या वालिवली गावाला एक नगरसेवक मिळाला आहे. ती आमची इतरांची ताई असली तरी ती या वालिवली गावाची सून आहे. तसेच मला सांगताना खूप आनंद वाटतो की नात्याने हेमांगीताई.
धन्यवाद, धन्यवाद. आपण जर बघत असाल या ठिकाणी तर हेमांगीताई म्हस्कर जे आहे आता सध्या रॅली जी आहे भाजपच्या माध्यमातून काढण्यात येत आहे आणि आता हीच रॅली जी आहे जे काही नागरिक, जे काही मतदारांमुळे खरं तर जिंकून आलेले आहेत, विजय झालेले आहेत, त्यांच्याचसाठी ही रॅली जी आहे आपल्याला बघायला मिळते आहे. बघूया. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. आपण जर बघत असाल या ठिकाणी तर विजय जो आहे आपल्याला मोठ्या उत्साहात साजरा करताना बघायला मिळत आहेत. संपूर्ण वालवली परिसर जो आहे या पूर्ण परिसरामध्ये जे सध्या आता रॅली काढण्यात येणार आहे, कुठेतरी जनतेचे या ठिकाणी आभार जे आहे व्यक्त केले जात आहेत. प्रचंड जनसमुदाय जो आहे या विजयामध्ये एकत्रित आलेला आपल्याला बघायला मिळतोय. भाजपा जनता पार्टीच्या माध्यमातून हेमांगी तेजस म्हस्कर, त्याचबरोबर हेमंत चतुरे जे आहेत ते देखील विजयी झालेले आहेत आणि दोघांचा विजय जो आहे या ठिकाणी साजरा केला जातोय. तर आनंद जो आहे या ठिकाणी व्यक्त केला जातो आहे आणि प्रत्येक जनसमुदाय जो आहे या ठिकाणी एकत्र आलेला आपल्याला बघायला मिळतोय. खरं तर तेजस बंटीदादा म्हस्कर यांनी या प्रभागामध्ये जी कामं केलेली आहेत त्याच कामांची कुठेतरी ही पोच पावती आपल्याला बघायला मिळते. मग रात्री 2 वाजेच्या सुमारास जे आहे आग लागलेली असू द्या किंवा कोरोना काळ असू द्या, या प्रत्येक अडचणींच्या काळामध्ये जे आहे तेजस बंटीदादा म्हस्कर आणि हेमांगी ताई जे आहेत आपल्याला
बंटी दादा आगे बढ़ो, साथ है.
प्रत्येक मुलींमध्ये बघायला मिळाल्या आणि आज तोच आजूबाजूच्या परिसरामध्ये जेवढे काही गृहसंकुल आहे त्या सर्वांना भेट देऊन जे आहे प्रत्यक्षात त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त केले जाणार आहेत. आपण जर बघत असाल तर विजयानंतर सुद्धा सर्वसामान्य जनतेला न विसरणारे तेजस बंटीदादा म्हस्कर आणि त्यांच्या पत्नी हेमांगी म्हस्कर जे आहेत आपल्याला बघायला मिळत आहेत.
ओके, ठीक. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या.